Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, जिथे फक्त आणि फक्त यशाचीच तयारी असते त्याच प्लॅटफॉर्मवर आज तुम्ही आला आहात. या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या पदासंबंधीचे आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे आणि तेही फुल डिटेलमध्ये प्रत्येक प्रश्नाचे डिटेल विश्लेषण केलेले आहे. कोणते उत्तर बरोबर बरोबर आहे तर का बरोबर, मग बाकीचे पर्याय चुकीचे आहेत तर का चुकीचे, अशा पद्धतीने विश्लेषण आपण केलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज तुम्हाला हजारो स्पर्धकांपेक्षा वेगळी ठरवेल. बाकीच्यांपेक्षा शंभर पावले तुम्ही नेहमीच पुढे असणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त हा व्हिडिओ आणि ही व्हिडिओ सिरीज जास्तीत जास्त वेळा रिवाईज करायची आहे. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या यशाच्या पुढच्या पायरीकडे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे सिलेक्शन पक्के आहे. आता पहा, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी याचे प्रमाण कसे आहे? राष्ट्रध्वजाची उंची व लांबी याचे प्रमाण दोनास तीन आहे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोनास तीन. भारताच्या राष्ट्रध्वजाची उंची व लांबी याचे प्रमाण दोनास तीन असं आहे. म्हणजे जर ध्वजाची उंची दोन फूट असेल तर त्याची लांबी तीन फूट असते असं लक्षात ठेवा. आणि हा ध्वज पिंगली पिंगली व्यंकय्या यांनी तयार केला होता, हे लक्षात ठेवा. त्यांनी काँग्रेसच्या जुन्या ध्वजावर आधारित राष्ट्रीय ध्वजाचं प्रारूप तयार केलं होतं आणि जे ध्वजातील अशोक चक्र ही कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची होती, हे लक्षात ठेवा. मूळ ध्वजामध्ये काय होता, मूळ म्हणजे काँग्रेस ध्वजातील जो काँग्रेसचा मूळ ध्वज होता त्यामध्ये चरखा होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याऐवजी अशोक चक्र हे घालण्याची कल्पना केली होती आणि ते आता सध्या आपल्या ध्वजामध्ये अशोक चक्र आहे, बरोबर. आणि या ध्वजास बावीस जुलै, कधी बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताच्या संविधान सभेने अधिकृत मान्यता दिली होती, हे लक्षात ठेवा. ओके, आणि ध्वजातील रंगाचा अर्थ काय आहे तर पहा, केसरी रंग, केसरी रंग त्याग व शौर्य, त्याग व शौर्य याचं प्रतीक आहे. ओके, त्यानंतर पांढरा रंग शांतीचं प्रतीक आहे, शांती व सत्य, शांतता. हिरवा रंग आहे समृद्धीचं प्रतीक, समृद्धी व विकास. आणि अशोक चक्र चोवीस आरेचं अशोक चक्र आहे, भगवान बुद्धाचे चोवीस उपदेश, धम्मचक्र अशा पद्धतीने आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया.
मित्रांनो, तुम्हाला एक आठवण करून देतो, तुम्ही जर अजून आपली व्होकॅब व्होकॅबलरी इंग्रजी व्होकॅबलरीची नोट्स घेतली नसेल तर तुम्ही खूप मागे आहात. हे लक एक ही गोष्ट लक्षात घ्या, कारण यामध्ये आपण जवळजवळ सर्वच vocabulary, one word substitution, synonyms, antonyms, त्यानंतर प्रोवर्ब्स, इडियम, फ्रेजेस अशा पद्धतीचे सर्व टॉपिक आपण त्यामध्ये कव्हर केलेत आणि त्यासाठी फक्त आपण एकोणचाळीस रुपये इतकी माफक फी ठेवलेली, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आत्ताच ती व्होकॅबलरीची नोट्स तुम्ही घ्या, त्यामुळे तुमच्या परीक्षा अभ्यासाला एक वेगळी दिशा प्राप्त होणार आहे. आणि जर तुम्ही आपला एक हजार प्रश्नांचा एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला असेल, ओके, महाप्रश्न संच, तर हा ही व्होकॅब्युलरी नोट्स तुम्हाला फक्त एकवीस रुपयेमध्ये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला व्होकॅब्युलरी नोट्स आणि एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच घ्यायचा असेल तर तो फक्त तुम्हाला सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. ऑफरमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरलाच फी जमा करायची आणि याच नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा, हे लक्षात ठेवा. आता पहा, कोणतेही अर्थविधेयक डॅश डॅश सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. कोणतेही अर्थविधेयक राष्ट्रपतींच्या सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, राष्ट्रपती. संविधानाच्या अनुच्छेद एकशे दहा अनुसार अर्थविधेयक सादर करण्यासाठी राष्ट्रपतीची पूर्ण मान पूर्व मान्यता आवश्यक असते. मित्रांनो, हे विधेयक फक्त लोकसभेतच मांडलं जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. फक्त लोकसभेतच हे विधेयक मांडलं जाऊ शकतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. आणि एक गोष्ट मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण फक्त जास्तीत जास्त इकॉनॉमिक्स जास्तीत जास्त इकॉनॉमिक्सचे प्रश्न अटेंड करणार आहे. म्हणजे जे अर्थशास्त्र आहे तुमचा, अर्थशास्त्रावर फोकस करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जरी अर्थशास्त्र असलं, इकॉनॉमिक्स असलं तरी आपण जास्त डीपमध्ये जाणार नाही. तुमचं आहे दहावी लेवलची परीक्षा, बरोबर, एस एस सी टेन्थ लेवलची परीक्षा आहे आणि टेन्थ लेवलसाठी जे अर्थशास्त्र इकॉनॉमिक्स महत्त्वाचं आहे तेच इकॉनॉमिक्स आपण इथं घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला जास्त बोर होणार नाही आणि अवघड देखील वाटणार नाही. व्हिडिओ पाहण्याला तुम्हाला मजा येणार आहे आणि व्हिडिओ पाहून तुम्हाला अर्थशास्त्र विषय हा एवढा अवघड नाही हे तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे आणि एक्झाममध्ये येणार आहेत, यावरचे प्रश्न एक्झाममध्ये येणार आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, डॅश डॅश यांना अर्थशास्त्राचे जनक मानले जाते. कोणाला? तर ॲडम स्मिथ यांना. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक, फादर ऑफ इकॉनॉमिक्स.
फादर ऑफ इकॉनॉमिक्स मानलं जातं. त्यांचं त्यांनी सतराशे शहात्तर मध्ये, ओके, सतराशे शहात्तर मध्ये लिहिलेले पुस्तक आहे वेल्थ वेल्थ ऑफ नेशन्स, हे अर्थशास्त्राचा पाया मानलं जातं, हे लक्षात ठेवा. आणि ऑप्शनमध्ये अति महत्वाचा पॉईंट आहे दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांना आपल्या भारतीय भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत तर ते आहेत दादाभाई नौरोजी असं त्यांना मानलं जातं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर अल्फ्रेड मार्शल यांनी कल्याणकारी अर्थशास्त्राचा अभ्यास केला होता, हे देखील पॉईंट महत्वाचे आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडली तर त्या राज्यात राष्ट्रपती राजवट राज्यघटनेच्या कोणत्या तरतुदीनुसार लावण्यात येते? तर ते अनुच्छेद तीनशे छप्पन नुसार. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अनुच्छेद तीनशे पासष्ट. आणि हा मी तुम्हाला अनुच्छेद तीनशे पासष्ट दिलाय, हा देखील त्याच पद्धतीसाठी आहे, फक्त वेगळा, पण इथे जे महत्वाचं उत्तर आहे ते तीनशे छप्पन आहे. ओके, हे दोन्ही पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे. भारतीय राज्यघटनेनुसार पहा, जर एखाद्या राज्याची घटनात्मक यंत्रणा कोलमडली, ओके, आणि त्या राज्याचं प्रशासन राज्यघटनेनुसार चालणं शक्य नाही असं राष्ट्रपतींना वाटलं तर, असं राष्ट्रपतींना वाटल्यास ते अनुच्छेद तीनशे छप्पन नुसार त्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करतात. पहा, सविस्तर डिटेलमध्ये सांगितलं. आणि यासाठी राज्यपालाचा अहवाल आवश्यक आहे. राज्यपाल अहवाल पाठवतो किंवा राष्ट्रपती स्वतःच्या निरीक्षणानुसार तशी घोषणा देखील करतो. आणि तीनशे पासष्ट संबंधी सांगतो, जर एखाद्या राज्याने केंद्र सरकारच्या सूचनांचं पालन करण्यास असमर्थता दाखवली, केंद्र सरकारच्या सूचनांचे पालन केले नाही तर अनुच्छेद तीनशे पासष्ट नुसार राष्ट्रपती राजवट लागू होते. ओके, म्हणून हे दोन पॉईंट मी इथं घेतलेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर अनुच्छेद तीनशे बावन्न, ओके, अनुच्छेद कलम तीनशे बावन्न नुसार कोणती आणीबाणी जाहीर केली जाते तर ती राष्ट्रीय आणीबाणी. ओके, राष्ट्रीय आणीबाणी, ओके, राष्ट्रीय आणीबाणी पहा इथं आहे तीनशे बावन्न नुसार. आणि आर्थिक आणीबाणी कोणत्या कलमान्वये तर तीनशे साठ नुसार आर्थिक आणीबाणी जाहीर केली जाते, हे इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, हे महत्वाचे पॉईंट परीक्षेच्या दृष्टीने सांगितलेत. त्यानंतर पुढे पाहूया, पहा, अर्थशास्त्र डॅश डॅश शास्त्र आहे. अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे मित्रांनो. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सामाजिक शास्त्र. अर्थशास्त्र हे सामाजिक शास्त्र, सोशल सायन्स आहे, कारण ते मानवी गरजा, संसाधनाचे व्यवस्थापन, उत्पादन, वितरण आणि उपभोग यांचा अभ्यास करतो, बरोबर. आणि तुम्हाला सांगितलं अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत? ॲडम स्मिथ. महत्वाचे पॉइंट आठवले की परत सांगणार आहे, कारण यामुळे तुमचं ते कायमस्वरूपी लक्षात राहण्यास मदत होणार आहे, हे लक्षात ठेवा. ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्राची व्याख्या संपत्तीचे शास्त्र अशी केली होती, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, नाबार्डचे मुख्यालय कोठे आहे? नाबार्डचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मुंबई. आता नाबार्ड बद्दल बोलतोय तर नाबार्डचा फुल फॉर्म आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, तर तो आहे National Bank for Agriculture and Rural Development. Okay, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक हा नाबार्डचा फुल फॉर्म आहे. ओके, स्थापना कधी झाली होती? एकोणीसशे ब्याऐंशी, बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी. कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार? तर शिवरामन समिती. शिवरामन समितीच्या शिफारशीनुसार, बरोबर. आणि मुख्यालय सांगितलं मुंबई. आता आरबीआयची स्थापना कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार झाली? आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले, जो आपला नोंदणी व मुद्रांक विभागाशी संबंधित आपण व्हिडिओ बनवलेला आहे, नोंदणी व मुद्रांक विभागाशी संबंधित महत्वाचे प्रश्न, त्या व्हिडिओमध्ये आपण आरबीआय संबंधीची सर्व माहिती घेतली मित्रांनो. आरबीआय नोटा कशा छापते आणि त्या आपल्या आपल्यापर्यंत त्याचं वितरण कसं होतं, ही जी सर्व प्रोसेस आहे, ही सर्व प्रोसेस आपण त्या व्हिडिओमध्ये प्रश्नोत्तर स्वरूपात घेतली. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पहा, त्याची लिंक इथे आय बटनवर दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्यामुळे तुमचा खूप अभ्यास होणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि आरबीआयची स्थापना कधी झाली, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार झाली, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ओके, चला आन्सर फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगा, बघूया किती जणांनी आपले मागचे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि जो आपला नोंदणी व मुद्रांक विभागासाठी संबंधित स्पेशल व्हिडिओ आपण बनवलाय तो व्हिडिओ किती जणांनी पाहिला हे मला समजणार आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज करण्याची पद्धत नाही? पहा मित्रांनो, सुरुवातीला सांगतो, उत्पादन पद्धत, उत्पन्न पद्धत आणि खर्च पद्धत या तीन पद्धती आहेत राष्ट्रीय उत्पन्नाचा अंदाज मोजण्याच्या. या दोन मी अशाच दिल्यात, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक आयात निर्यात पद्धत आणि परिणाम पद्धत हा एक्स्ट्रा पॉईंट दिलाय. आयात निर्यात पद्धत ही अंदाज करण्याची पद्धत नाही, हे लक्षात ठेवा. आणि अंदाज करण्याची पद्धत उत्पादन पद्धत आहे, उत्पन्न पद्धत, खर्च पद्धत, हे लक्षात ठेवा. राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी तीन प्रमुख पद्धती आहेत, त्यामध्ये उत्पादन पद्धत सांगितलं तुम्हाला, प्रोडक्शन प्रोडक्शन मेथड म्हणजेच देशात निर्माण होणाऱ्या वस्तू आणि सेवांचं एकूण मूल्य मोजलं जातं या पद्धतीमध्ये. ओके, त्यानंतर उत्पन्न पद्धतीमध्ये एक्सपेंडिचर, बरोबर, एक्सपेंडिचर मेथड, यामध्ये नागरिकांनी आणि सरकारने केलेल्या खर्चावर आधारित मोजमाप केली जाते. ओके, त्यानंतर जी खर्च पद्धती आहे, खर्च पद्धत यामध्ये नागरिक, सरकार, गुंतवणूकदार आणि शुद्ध निर्यात यांच्या एकूण खर्चावर आधारित मोजमाप केले जातं. हे इथं लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, पैशाच्या ठिकाणी जी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची डॅश डॅश असे म्हणतात, त्याला पैशाची क्रयशक्ती म्हणतात मित्रांनो. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, क्रयशक्ती. क्रयशक्ती म्हणजे एका चलनाच्या माध्यमातून आपण किती वस्तू किंवा सेवा खरेदी करू शकतो, म्हणजेच ती क्रयशक्ती. यावर महागाई, चलनवाढ याचा प्रभाव देखील होतो, हे लक्षात ठेवा. आता ऑप्शनमध्ये आहे किंमत, एखाद्या वस्तूची ठरलेली किंमत रक्कम आहे. उत्पादन मूल्य, एखाद्या वस्तूचे उत्पादन करताना लागणारा खर्च, कॉस्ट ऑफ कल्टिवेशन, आपण क्रॉप प्रोडक्शन घेतो. ओके, क्रॉप प्रोडक्शन घेतो. क्रॉप प्रोडक्शन घेताना आपल्याला कॉस्ट लागतं कल्टिवेशन पासून जे त्याची थ्रेशिंग करण्यापर्यंत, त्यालाच काय म्हणतात उत्पादन. म्हणजे अंतिम उत्पादन काय मिळतं आपल्याला, धान्य मिळतं, बरोबर. त्या धान्य करण्यासाठी त्या त्या वस्तूचं उत्पादन करताना, धान्याचं उत्पादन करताना जो खर्च लागला त्यालाच म्हणतात उत्पादन मूल्य. ओके, त्यानंतर मागणी, खरेदी करण्याची इच्छा असते मागणी म्हणजे, आणि चलनवाढ म्हणजे महागाईची पातळी असते, हे लक्षात ठेवा. यामुळे क्रयशक्ती कमी होते. ओके, त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगायची, तुमच्यासाठी एक सूचना आहे. ही जी भरती आहे ती आहे शिपाई पदासाठी, बरोबर. आणि काठिण्यता पातळी काय आहे तर ते आहे दहावी लेवल, बरोबर, एस एस सी लेवल दहावी लेवल, बरोबर. मग यासाठी तुम्ही जी केची मोठमोठी पुस्तके वाचून वेळ घालवणे अपेक्षित नाही. तो वेळ तुम्ही गणिताची प्रॅक्टिस इंग्लिश ग्रामरमध्ये घालवणे गरजेचं आहे, मराठी व्याकरणमध्ये घालवणं गरजेचं आहे. आणि त्याचसाठी तुमचा कमी वेळात जास्त स्टडी होण्यासाठी आपण जी केचा एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच बनवलेला आहे. त्यासाठी आपण एकशे सत्याहत्तर पेजेस घेतलेले आहेत आणि या एकशे सत्याहत्तर पेजेसमध्ये तुमचा सर्व जी के कव्हर करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे सर्व प्रश्न आपण यामध्ये घेतले ते I B P S, T C S, state board, N C R टीच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांच्या डाटामधून त्या परीक्षांचा डाटा एक्स्ट्रॅक्ट करून आपण ते वन लाईनर क्वेश्चन्स बनवलेले. त्यामुळे सर्व प्रश्न एक्झाम ओरिएंटेड आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये आपण जगातील पहिले, भारतातील पहिले, भारतातील मोठे, त्यानंतर जनक आहेत, शोध आहेत, त्यानंतर आहेत महत्त्वाचे संशोधक आणि त्यांनी जे संशोधन केले ते अशा पद्धती, त्यानंतर त्यामध्ये वेगवेगळ्या उत्क्रांत्या आहेत, क्रांत्या आहेत. त्यामुळे त्यामध्ये असा कोणताही टॉपिक तुमचा राहणार नाही की तो तुमच्या परीक्षे वाचमध्ये रा मिस होऊ शकतो. त्यामुळे ती पी डी एफ आत्ताच घ्या. अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त एकोणपन्नास इतकी माफक फी आपण ठेवली. त्यामुळे आत्ताच या नंबरवर व्हॉट्सअप करून मेसेज करा आणि ती पी डी एफ महाप्रश्न मागवा, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. आणि यासोबत तुम्हाला जर व्होकॅबची आपली इंग्लिश ग्रामरची व्होकॅबची पी डी एफ घ्यायची असेल तर हा प्रश्नसंच घेतल्यावर ही पी डी एफ फक्त तुम्हाला एकवीस रुपयामध्ये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. आता पहा, भागीदारी संस्थेत भागीदारींची जबाबदारी केवढी असते? तर ती अमर्यादित असते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अमर्यादित. भागीदारी व्यवसायात प्रत्येक भागीदाराची जबाबदारी वैयक्तिक स्वरूपाची व अमर्यादित असते, हे लक्षात ठेवा. म्हणजेच संस्थेचे कर्ज भागवण्यासाठी भागीदाराची वैयक्तिक मालमत्ता ही जप्त होऊ शकते, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, एकशे एकवी घटना दुरुस्ती. ओके, एकशे एकवी घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर ती वस्तू व सेवा कराशी संबंधित आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, वस्तू व सेवा कर. एकशे एकवी घटना दुरुस्ती ही G S T, goods and service tax, वस्तू व सेवा कराशी संबंधित आहे. यासाठी एकशे बावीसावे घटना दुरुस्ती विधेयक कधी, कोणतं वर्ष होतं? दोन हजार चौदा. दोन हजार चौदा मध्ये संसदेत मांडण्यात आलं होतं. ओके, संसदेत मांडण्यात आलं होतं आणि हे दोन हजार सोळा मध्ये एकशे एकवी घटना दुरुस्ती म्हणून पारित झालं. आणि आपल्या भारतात जी एस टी कधीपासून लागू झाला? तर एक जुलै दोन हजार सतरा पासून आपल्या भारतात जी एस टी लागू झाला. जी एस टीचा उद्देश म्हणजे एकच कर प्रणाली लागू करून केंद्र व राज्यांच्या वेगवेगळ्या अप्रत्यक्ष करांना एकत्र करणे. आणि कोणता देश जगातील पहिला देश होता ज्याने जी एस टी स्वीकारला होता? कोणता देश? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सरळ विचारतात कोणता देश आहे जगातील पहिला देश ज्याने जी एस टी स्वीकारला होता, तर पहिला देश आहे फ्रान्स. हे लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे. ओके, त्यानंतर अबकारी कर म्हणजे वस्तूंच्या उत्पादनावर लावला जाणारा कर आहे. उत्पन्न कर म्हणजे हा प्रत्यक्ष कर आहे. त्यानंतर विक्री कर म्हणजे राज्यस्तरीय कर होता, आता जी एस टी मध्ये याचा समावेश झालेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. आरबीआयच्या पत नियंत्रणाची संख्यात्मक साधने कोणती आहेत? पत नियंत्रणाची संख्यात्मक साधने, मॉनिटरी पॉलिसीची संख्यात्मक साधने, तर ते आहे रेपो दर आहे, बँक दर आहे. ओके, मग योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वरील दोन्ही. ओके, आरबीआय भारतीय रिझर्व्ह बँक पतधोरणाच्या अंतर्गत ही रेपो रेट, रेपो दर आणि बँक दर ही महत्वाची साधने वापरते, हे लक्षात ठेवा. म्हणजे संख्यात्मक साधने. आणि यामध्ये आणखीन कोणकोणते येतं, तर यामध्ये आर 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 येतो, रिव्हर्स रेपो रेट. ओके, त्यानंतर येतो सी आर आर म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशो. ओके, त्यानंतर S L R statutory liquidity ratio, हे लक्षात ठेवा. आणि गुणात्मक साधनांमध्ये येतं निवडक पत नियंत्रण किंवा तोंडी सूचना, हे लक्षात ठेवा. आणि आरबीआय दर सहा वेळा दरवर्षी पतधोरण जाहीर करतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, आपण पाहिलं, रिव्हिजन होईल तुमची. रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवतं? आत्ताच पाहिलं आपण, आरबीआय ठरवते. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Reserve Bank of India R B I. Repo rate बँकांना आता डिटेलमध्ये पाहूया आपण. ओके, रेपो रेट म्हणजे काय, तर बँकांना आरबीआय कडून कर्ज मिळतं तेव्हा लागणारा व्याजदर म्हणजे रेपो रेट. ओके, आणि reverse repo rate, reverse repo rate म्हणजे काय, तर जेव्हा बँका आरबीआय कडे पैसे ठेवतात तेव्हा आरबीआय देणारा व्याजदर, याला म्हणतात रिव्हर्स रेपो दर. ओके, आणि आरबीआय हे दर सहा वेळा पतधोरणात जाहीर करतं. आता आरबीआय बद्दल बोलतोय तर तुम्हाला एक प्रश्न विचारला होता, आरबीआयची स्थापना क-, स्थापना कोणत्या समितीद्वारे झाली होती, तर ती समिती आहे यंग हिल्टन समिती. ओके, किंवा हिल्टन यंग समिती. आणि आरबीआयची स्थापना कधी झाली होती? एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये. कोणता? एकोणीसशे चौतीसच्या आरबीआय अधिनियमाद्वारे, हे लक्षात ठेवा. हेडक्वार्टर कुठे आहे आरबीआयचं? आपल्या मुंबईमध्ये आहे. आणि मुंबई कोणाची राजधानी आहे? आपल्या महाराष्ट्राची राजधानी आणि आर्थिक राजधानी आपल्या भारताची आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न, रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? पहा, आपण प्रश्नच घेतलेला आहे तो, आत्ताच तुम्हाला सांगितलं हिल्टन यंग समिती. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, हिल्टन यंग कमिशन. कधीचं आहे हे? एकोणीसशे सव्वीस. हिल्टन यंग कमिशन एकोणीसशे सव्वीसने आरबीआय स्थापन करण्याची शिफारस केली होती. त्यानुसार आरबीआय ॲक्ट त्यानुसार आरबीआय ॲक्ट एकोणीसशे चौतीस पारित झाला आणि एक एप्रिल, आत्ताच तुम्हाला सांगितलं, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस पासून आरबीआय कार्यरत झाली. मित्रांनो, का सांगतोय? कारण हे येणारच आहे म्हणून सांगतोय. आरबीआयची कार्यपद्धती बँक ऑफ इंग्लंडच्या धर्तीवर आधारित होती. आता इथून तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारला जातो, पहिले गव्हर्नर, आरबीआयचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर ते होते सर ऑसबॉर्न स्मिथ, हे आरबीआयचे पहिले गव्हर्नर होते. पुढे जाऊन तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारला जातो, आरबीआयचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? तर आरबीआयचे पहिले भारतीय गव्हर्नर होते सी डी देशमुख. ओके, हे महत्वाचे पॉईंट इथून लक्षात ठेवणे गरजेचं आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख निधी म्हणजेच आत्ताच तुम्हाला सांगितलं C R R, cash reserve ratio. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन सी आर आर. प्रश्न या पद्धतीचे का घेतलेत मित्रांनो? जे तुम्हाला बारकाईने रिव्हिजन व्हावं त्यासाठी घेतले. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत केअरफुली पहा. प्रत्येक प्रश्नातून तुम्हाला काही ना काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे, रिव्हिजन होणार आहे. परीक्षेच्या दृष्टीने तुम्ही आणखीन एक पाऊल पुढे पडणार आहे. त्यामुळे प्रश्न आणि हाच जर प्रश्न परीक्षेमध्ये आला तर तुम्हाला लगेच अनालिसिस होणार आहे की सरांनी सांगितलं होतं C R R cash reserve ratio म्हणजे बँकेजवळ व्यावसायिक बँकेने ठेवावा लागणारा किमान रोख निधी, बरोबर. मग आता बँकांनी आरबीआयकडे रोख स्वरूपात ठेवायची किमान अनिवार्य रक्कम म्हणजे सी आर आर, बरोबर. याचा वापर पतपुरवठा नियंत्रण करण्यासाठी होतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर एस एल आर आपण सांगितलं स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो, बँकांनी त्यांच्याजवळ ठेवायचा निधी असतो. सी आर आर आत्ताच पाहिलं. त्यानंतर समोरचा प्रश्न, हा रेपो काय आहे तर आरबीआयकडून कर्ज घेताना लागणारा व्याजदर. त्यानंतर समोरचा प्रश्न, पहा, भारतातील बँकिंग क्षेत्रातील नियंत्रणवर संचलन करणारी सर्वोच्च बँक म्हणजे आहे आरबीआय. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, R B I, Reserve Bank of India. मित्रांनो, प्रश्न जरी घेतले असेल तरी प्रत्येक प्रश्नातून तुम्हाला काही ना काही माहिती मिळणार आहे. प्रत्येक प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या आणखीन एक पाऊल पुढे नेणार आहे जवळ, हे लक्षात ठेवा. तर आरबीआय भारतातील मध्यवर्ती बँक आहे, बँकिंग क्षेत्रातील सर्वोच्च बँक आहे. ओके, आरबीआयला बँक ऑफ बँक्स असं देखील म्हणतात. स्थापना एकोणीसशे पस्तीस सांगितलं, मुख्यालय मुंबई. त्यानंतर एस बी आय भारतातील सर्वात मोठी वाणिज्यिक बँक आहे. त्यानंतर पहा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना आत्ताच पाहिलं आपण पंधरा एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. आर त्यानंतर समोरचा प्रश्न मुख्यालय आरबीआयचं सांगणार होतो, तुम्हाला माहिती आहे. चला, आरबीआयचं राष्ट्रीयकरण कधी झालं होतं? इथून आपण एक पॉईंट घेऊया. आरबीआयचे राष्ट्रीयकरण कधी झालं होतं? तर एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला आरबीआयचे राष्ट्रीयकरण झालं होतं. चला, ऑप्शनमध्ये पण सांगतो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास भारताचे संविधान स्वीकारले, बरोबर? काय चुकलं तर सांगा रे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास भारताचे संविधान स्वीकारलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास भारत प्रजासत्ताक झाला, बरोबर? भारत आपला प्रजासत्ताक बनला कधी? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. इथून एवढे पॉईंट कव्हर केलेले. त्यानंतर पुढे पाहूया आता भारताची मध्यवर्ती बँक कोणती? भारताची मध्यवर्ती बँक तुम्हाला मगासपासून ओरडून ओरडून सांगितली ती आहे आरबीआय. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, R B I, Reserve Bank of India. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला स्थापना झाली होती, राईट? मुख्यालय कुठे आहे? मुंबई येथे. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी याचे प्रमाण कसे आहे? ओके, फुल डिटेलमध्ये आपण अनालिसिस केलेलं आहे, फुल डिटेलमध्ये हा प्रश्न पाहिलेला आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, राष्ट्रध्वजाची उंची व लांबी यांचे प्रमाण कसे आहे? ओके, आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुमच्यासाठी प्रश्न आहे, फुल डिटेलमध्ये पाहिलेला पहिलाच प्रश्न आहे. पाहूया किती जण राईट आन्सर करतात आणि किती जण इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाय तेच मला समजणार आहे, आणि किती जण अवेअर आहेत या परीक्षेसाठी हे देखील मला याच कमेंटमधून समजणार आहे. ओके, आणि एक वेळा आठवण करून देतो तुम्हाला मित्रांनो, जर तुम्ही आणखी आपला एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही इतरांपेक्षा खूप मागे चालत आहात. आपल्या हजारो मित्रांनी हा एक हजार प्रश्नांचा वन लाईनर महाप्रश्न संच घेतलाय, त्यामुळे तुम्ही आत्ताच तो प्रश्नसंच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि यासाठी एकदम माफक फी आपण ठेवली, फक्त एकोणपन्नास रुपये. आणि जर तुम्हाला यासोबत इंग्लिश वोकॅबची नोट्स घ्यायची असेल तर त्यासाठी फक्त एकवीस रुपये फी आहे. ओके, त्याचे ओरिजिनल प्राइस आहे एकोणचाळीस रुपये. जर तुम्हाला या दोन्ही नोट्स पाहिजे असेल तर फक्त सत्तर रुपये मिळतील आणि सिंगल एकोणपन्नासला, सिंगल एकोणचाळीसला भेटेल. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठीचे अति महत्त्वाचे आवश्यक असणारे अति महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण इकॉनॉमिक्स अर्थशास्त्रावर जास्त भर दिलेला आहे, त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेचसे प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जास्तीत जास्त वेळा पहा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.